शासकीय योजनांचा, प्रशासनाच्या भ्रष्टाचाराचा, अतिवृष्टीच्या पिकांचा, बळीराजाच्या मालाचा, शिक्षणाचा बाजाराचा, आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभाराचा, अनधिकृत अतिक्रमणाचा, गौण खनिज वाहतुकीचा, अवैध धंद्यांचा, पोलीस कारवाईचा, पत्रकारितेच्या तिसऱ्या डोळ्यातून पहा पंचनामा साऱ्या घटनेचा. पंचनामा फक्त Ekch Sawal news चॅनलवर.
तो वर बटा जो खोल्या दे ना, तो सगळं सांगता ते ती खोली खोलले दिले म्हणे बाईनी. ते तुम्ही काय काम ना म्हणे सरपंचाला ना बटासला बोलावणार ना होतं.
Pantpradhan नरेंद्र मोदी यांनी एका सभेत घोषणा केली होती की 2022पर्यंत या देशातील एकही कुटुंब घरकुल योजनेपासून वंचित राहणार नाही. मात्र शिरपूर तालुक्यातील जातोडा येथील आदिवासी कुटुंब गेली कित्येक वर्षांपासून उघड्यावर संसार करत असल्याचे पाहून मोदींची ती घोषणा फोल ठरल्याचे दिसून येत आहे.
शिरपूर तालुक्यातील जातोडा येथे शासकीय घरकुल योजनेच्या लाभापासून अनेक आदिवासी कुटुंबे आजही वंचित आहेत. येथील काही कुटुंब आजही उघड्यावर आपला संसार करीत आहेत. नशिबी 18 विश्व दारिद्र्य आणि त्यात निरक्षर आणि अज्ञान असल्यामुळे दाद मागावी कोणाकडे हा प्रश्न त्यांचा आहे. ग्रामपंचायत प्रशासनाकडे वेळोवेळी तोंडी मागणी करूनही उपसरपंच, सरपंच त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं ते सांगतात. एवढंच नाही तर घरकुल पाहिजे असेल तर पैशांची देखील मागणी करत असल्याची तक्रार या आदिवासी कुटुंबांनी माध्यमांसमोर केली आहे. आमच्याकडे पैसे द्यायला नाही म्हणून आम्हाला घरकुल मिळत नाही, जे लोक पैसे देतात त्यांनाच घरकुल दिले जातात अशी तक्रार या कुटुंबाची आहे. आपण पाहू शकतात, जागा आहे पण घर नाही, डोक्यावर गवताचं छप्पर तर आडोशाला जुनी लुगडी गोंडपाट लावून हे कुटुंब अशा परिस्थितीत आपला गुजर बसर करीत आहेत. निरक्षर असले तरी त्यांनाही शासनाच्या योजना मिळण्याचा अधिकार संविधानाने दिलाय. मात्र त्यांच्यापर्यंत योजना पोहोचवणार कोण? सरकारी योजना राबविणारी यंत्रणाच कुचकामी ठरली असल्यामुळे या कुटुंबाकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे आता तरी तालुक्यातील लोकप्रतिनिधी व प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या कुटुंबाच्या मागणीची दखल घ्यावी व त्यांना घरकुलाचा लाभ मिळवून द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.